भोकरदन तालुक्यातील चांदा येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये हर घर तिरंगा 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत अभियान चालू आहे. दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामपंचायत सदस्य आनंदरामभाऊ गंगावणे यांनी महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नाना वेडके यांच्या हस्ते महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला फूल पुष्प अर्पण करून त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावातील आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, माजी पंचायत समिती सदस्य, पत्रकार, अंगणवाडी सेविका आशाताई, शिक्षक, मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार वरकड सर यांनी मानले. धन्यवाद.